एकदम व्यवस्थित दर्शन झालं शिर्डीचं. 6 ते 7 वर्ष झाले होते इथे येऊन दर्शनाला. आम्ही 2 वेळा येऊन परत गेलो. सोबत जो आनंद असतो ना असा फिरण्याचा, तो वेगळा असतो मित्रांनो. आता अक्कलकोटमध्ये चला दाखवतो तुम्हाला. चाललोय आता शनिदेवाच्या मंदिराकडे दर्शन घेण्यास. ओमचा तुटलाय पुन्हा दात, बघू शकता तुम्ही. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आम्ही आलो आहे आज शिर्डीला. आम्ही आता थोड्या वेळात जाणार दर्शनासाठी. आमची सगळ्यांची तयारी झाली आता दर्शनाची. तर चला मग घेऊ साईबाबा दर्शन. तिथं तर कॅमेरे चालत नाही, त्यामुळे मी काही व्हिडिओ काढणार नाही, त्यामुळे पुन्हा भेटू. तर हा रूम बुक केलेला होता इथं शिर्डीमध्ये. बघा आता सगळ्यांची तयारी झाल्या आहेत. आमचे रेडी झालेत आमचे. हे बघा आमचा ओम पण रेडी आहे. अजून नाही जायचं बेटा. अरे बाबा नो, तुला काय भेटत नाही आता?
कंगवा.
कंगवा होता ना छोटा काय?
पप्पा, मस्त मस्त पाणी होतं.
हां हो का? गरम होता का थंड?
गरम, एक नंबर पाणी.
मला आता सापडला तर मी भांग पाडला सकाळीच.
तो छोटा नाही चालत, त्याचा तिथं स्पेशल आहे.
तेव्हा कोणता स्पेशल कंगवा आहे भाऊ आता?
सगळं पेशल आहे तिथं.
हा
भांडायला कसं होईल
पटापट आवरा, मला लागली भूक.
मला पण.
तुला पण लागली ना?
चला ना आपण घेऊन.
जाऊ थांब थोडा वेळ यांची.
खूप लागले दोघांना.
हा
कंगवाच मी आणला होता, आता ह्याच विसरला मी.
हाच घेतला ना रे बाबा.
त्याने उचलला आम्ही.
विसरला.
तू पण विसरून घे ना याच्या नाहीच.
ओम्या,
एवढे काय नाटक आहे तुझे?
ओम्या.
थोडा चेक करून घेतो काही राहिलंय का म्हणून. मोबाईल चार्जर मी के राजा का बरोबर तिथे पाहून काय का
आधी ठेव रे, फेकू नको.
काय
अरे काय बाटली कशाला घेते म्हणलं फेक.
चाललोय आता मंदिराच्या दर्शनाला. मंदिराकडे बसलो सगळे सगळे गाडीत. आता मंदिरात मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी मोबाईल आता गाडीतच ठेवणार, त्यामुळे आम्ही काही मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही. आता आमचं दर्शन, आता आम्ही चाललोय आता. आता घेतले आम्ही पेरू खायला मस्त. करून निघालोय आम्ही आता.
गर्दी गर्दी बाकरी पडली आता.
मग गर्दी तर होणारच होती ना. आमचं एकदम व्यवस्थित दर्शन झालंय शिर्डीचं आणि साईबाबाचं दर्शन खूपच छान आहे इथं. आम्हाला सगळ्यांना वाटत नव्हतं की एवढं फास्ट दर्शन होईल. एका 15 ते 20 मिनिटामध्ये आमचं दर्शन झालं आहे. आम्हाला खूप बरं वाटतंय आता. चला मग भेटू आम्ही आता. काहीतरी तिथं नाश्त्याची सोय आहे, तर आम्ही नाश्ता करायला चाललोय. चला मग. कमीत कमी 6 ते 7 वर्ष झाले होते इथे येऊन दर्शनाला. आम्ही 2 वेळा येऊन परत गेलो. आमचं म्हणजे फॅमिली सहित आलो होतो, म्हणजे दर्शन झालं नाही, परंतु आज खरोखर आमचं मनसोक्त दर्शन झालं. आम्ही सगळे हॅपी आहोत. बघा आमची सगळी गँग एकदम मागून, आई पण खुश आहे.
हे बघा.
गाडी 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 सगळ्यांचे असा मस्त फोटो काढून आम्ही चाललो आहे आता गाडीकडे. आमची गाडी लावली तिकडे, आम्हाला जायचं शनी शिंगणापूर आता. तर चला भेटू पुन्हा रिटर्न. चला बाय.
गेले चाबी खिशामध्ये आणि आम्ही बसलोय बघा आता इथं. आता काय करणार, चाबीच नाही आहे, त्यामुळे बाहेरच बसावं लागेल गाडीच्या. आणि गाडी उभी आहे तिकडे, लांब गाडी उभी आहे ती बघा, ती गाडी आमची. आणि आम्ही बसलोय इथं. चला मग बस, बाबाची वाट बघायला लागेल आता.
जय दादा सबसे भारी या पाण्याच्या मामा याच्या साई राम साई श्याम.
पप्पा, आपण तिकडे गेलो साई ये ना, आपण इकडे खेळू.
आम्ही चाललो आता शनी शिंगणापूर, लागलोय रस्त्याला. शिर्डीतून दर्शन झालेलं आहे मस्त व्यवस्थित. आता चला शनी शिंगणापूरचं दर्शन घेतो. आम्ही पोहोचलोय आता शनी शिंगणापूरमध्ये. बघा तुम्ही मस्त असा प्रवेशद्वार. चाललोय आता शनिदेवाच्या मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी. बघा आमच्या सगळी मंडळी आहे, आप्पा पण समोर आहेत. चला मग आम्ही दर्शन घेतो आता. पुन्हा भेटू. आलो आम्ही शनी मंदिरी. मी करतो दर्शन आता देवाचं. आलंय आता शनी महाराजांचं व्यवस्थित दर्शन. आज 14 शनिवार, त्यामुळे बघा मी निघालोय आता सगळे सगळे. तेजू पण आहे मागे. चलो आता जाऊ आम्ही अक्कलकोटसाठी. सोलापूरला निघालोय आम्ही इथून. चला मग ते सोबत जो आनंद असतो ना असा फिरण्याचा, तो वेगळाच असतो मित्रांनो. बघा प्रसाद खातोय ते शनी मंदिराजवळ. भव्य दिव्य असं शनी मंदिर इथं आहे आणि खरंच खूप मन प्रसन्न झालं दर्शन घेऊन. ना ओमला खायचा आहे गोला, विचारत नाही गोला खायचा आहे म्हणून, तरी पण विचार विचार. हा 6 ग्लास. काय घ्यायचं तुला?
काय नाही, पंढरपूरला
साईला घ्यायची पंढरपूरला. तुला घालायची का माळ? माळकरी होतो तू. तुळशी माळ नाही हो माती, रुद्राक्षीची आहे.
तिथे कोणी
रुद्राक्षीच्या माळा आहे बघ त्या सगळ्या.
मला
नको विचारू काय नको.
पाहिजे.
हा घेऊन देईल ना तुला. तुला बघायची माळ. आम्ही निघालो आता शनी शिंगणापूरमधून बाहेर. आता चाललोय आम्ही सोलापूर. चला बघत राहा आमचा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आम्ही तुम्हाला सगळं स्पॉट दाखवतो कुठं कुठं जातोय आम्ही ते. ते येणं मुंगूस मग काय होतं?
मुंगूस नाही.
केवढं होतं, केवढं होतं, केवढं होतं?
एवढं एवढं.
सस.
हा असं.
हा असं असं पायाला.
ससं बघितलं.
एवढं.
काय ते काय म्हणतात त्याला? खरबूज.
नाही, पूछ होती तिला.
हा
खरबूज, खरबूज होता, खरबूज.
पूछ पूछ होती, पूछ पूछ ना. ते काय म्हणतात ते?
खरबूज.
ते छोटीशी गिलहरी, गिलहरी एवढीशी पूच होती, गिलहरी होती ती.
ठेव मा बाटल्या.
कुठून पळत गेली?
ठेव.
अरे गिराजी नाही ना येड्या, काय असते माहिती ते ना?
रुमाल लावून तरी पण नडी नाही.
पप्पा खारुताई, खारुताई.
अरे ताई.
काय नाही रे बाबा, सगळे जेवायला बसला मी एका मस्त झाडाखाली. सगळ्यांनी जेवायला घेतले. चला मग, एकदम भारी रस्ता आहे नगरचा का, अशी गाडी मक्खन चालते जशी.
कोण नाही झाला. ते बाई, ते कृष्ण भगवान आहे पुढे.
आता अक्कलकोटमध्ये चला दाखवतो तुम्हाला अक्कलकोटचं दर्शन. दर्शनाला आई आप्पा बघा पुढे चाललेत, मी आणि तेजी जोडीला चाललोय. आता बघू, अजून आम्हाला रूम काही भेटला नाही इथं. भक्ती निवासमध्ये मी चेक केलं, तिथं पण अजून रूम नाही आहे अवेलेबल. आता बाहेर कुठं भेटेल तर बघू. इथं मला आज मुक्काम करायचा आहे, फायनली मुक्काम करायचा आहे. तर चला दर्शन आता मी चाललोय आता घरी. घरी नाही म्हणजे रूम बघायचा आहे. रूम भेटणं मुश्किल झालं आहे आज अक्कलकोटमध्ये, कारण की खूप गर्दी आहे. आजची पौर्णिमा आहे ना, त्यामुळे खरोखर गर्दी आहे. आणि आता आम्ही चाललोय रूम बघायला. भेटल्यानंतर तुम्हाला रूम कसा भेटतो ते बघू. 1500 रुपये तो भाऊ रेट 2000 रुपये सांगतोय. मी त्याला आता ठरवतो काय म्हणतो काय नाही. तर त्याला बघत राहा, कंटिन्यू करा ब्लॉग. ज्या ओमचा तुटलाय पूर्ण दात बघू शकता तुम्ही, दोन दात बोचरा झालाय आमचा ओम. आता आता ओमला काय खाता येत नाही काय नाही. खाता येते का? खाता येते. चला प्रसादालय आहे, प्रसादालयामध्ये आम्ही आता प्रसाद घेण्यासाठी चाललो आहे. म्हणजे संध्याकाळी तिथं जेवणाची सोय असते, तिथं अन्नदान होतं. तिथं आम्ही सगळे सगळे आता बघा राज, मी, पप्पा सगळे चाललो आहे. आमचा ओम पण आहे, आई ते साईडला आहेत. गर्दी भरपूर आहे, लोक आरामाने उभे आहेत, बसलेत कोणी. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्हाला आमचे ब्लॉग आवडत असतील तर आमच्या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही सध्या देवदर्शन करायला निघालो आहोत घरून. आम्ही आत्तापर्यंत शिर्डी, शनी शिंगणापूर आणि आता आज अक्कलकोटमध्ये आहोत. मी उद्या आता आम्हाला जायचं आहे गाणगापूरला, तर आमचा उद्याचा प्रवास गाणगापूर असेल. तर पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला गाणगापूरचं दर्शन देतो. आजचा ब्लॉग इथपर्यंतच. I hope तुम्ही लाईक कराल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल. तर चला, उद्या भेटू पुन्हा नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.